बिग डॅडी आता हा इथे आहे. नमस्कार मित्रांनो, मी कोकणी रणजित, आपल्या व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, काल रात्री आलो आहे मी ओल्ड गोवा. ओल्ड गोवाला आलो. आता मी ज्या ठिकाणी आलो ना, हॉस्टेलर करून एक हॉटेल आहे ते पाठीमागं, इथे राहतोय मी. हे हॉटेल आहे, इथे राहतोय मी. जाणार आहे मी पणजीला. पणजीवरून बाईक रेंटमध्ये मिळतात. बाईकचा रेंट वगैरे किती आहे, तर व्हिडिओ बघत राहा शेवटपर्यंत. चला, आता बसची वाट बघतोय. हॉटेलच्या बाहेर बस येणार आहे, त्या बसने जाणार आहे मी पणजीला. तर चला, बसमध्ये बसलो. यांच्या बस बघा इकडचे कशा असतात ड्रायव्हरच्या. मित्रांनो, इथे ज्या बस चालतात ना, ह्या प्रायव्हेट आहेत आणि ह्या प्रायव्हेट बस आहेत. आलो मी पणजी डेपोला आलोय. लास्ट स्टॉप आहे पणजी डेपोचा. मी हॉस्टेलच्या इथून मी बस पकडली आणि आलो. आता इथे बघूया. आता इथं शोधतो मी बाईक कुठे रेंट मिळते. मला काहीच माहीत नाही इकडचं, पण मी शोधणार आहे. तर तुम्हाला बस डेपो दाखवतो पणजीचा. ह्या बसने आलो होतो मी. त्याला विचारलं, मला परत जायचं तर कुठून बस मिळेल, तर मला इथे भेटेल. इथून मला लागणाऱ्या बसेस बघू शकता. गोवाच्या प्रत्येक ठिकाणी जाणाऱ्या ह्या सगळ्या बसेस इथे आहेत. मला जी बस मिळाली ते पणजी मिरामार. पिक्चरमध्ये नाव ऐकलं होतं मिरामार पोलीस स्टेशन. हा बघू शकता, खूप मोठा डेपो आहे हा पणजीचा.
नाही, इथं सोलापूर. आणखी हे व्हॉट्सअप नंबर आहे?
हो, व्हॉट्सअप नंबर आहे.
आणखी बघा, मी 450 शिवाय.
मित्रांनो, मला फायनली बाईक मिळाली आहे 3 दिवसासाठी आणि 3 दिवसाचे चार्जेस तुम्हाला सांगतो. ॲक्च्युली 500 चार्जेस आहे पर डेचा, पण त्या मॅडम मराठी निघाल्या म्हणून त्यांनी मला 100 रुपये कमी करून दिले पर डेच्या हिशोबाने आणि 500 रुपये ते लोक ठेवून घेतात एक्स्ट्रा. ते मला जेव्हा मी बाईक सबमिट करेन ना, तेव्हा ते मला 500 रुपीज रिटर्न घेतील. 1700 रुपये घेतलेत, 500 रुपये एक्स्ट्रा, कारण जर एक्स्ट्रा जर दिवस वाढला तर मग ते त्यामध्ये मायनस करतील. जर जास्त दिवस आपला एक्स्ट्रा नाही वाढला तर ते 500 रुपये मला परत मिळणार आहे. तर मी आता बाईक घेतली आणि पेट्रोल भरलं आहे. तुम्हाला दाखवतो कुठली बाईक मिळाली आहे मला. ती बाईक नाही मिळत, स्कूटी आहे, दाखवतो. आणि मोस्टली अशाच इकडे स्कूटी चालतात आता. तर मी तर पेट्रोल भरलं आहे आणि मी निघतो आता. बघूया कुठे फिरायला मिळतंय आपल्याला. इकडचं काय माहीत नाही आहे, पण मी गुगल मॅपवरती टाकून जाणार आहे. पणजी वगैरे बघतो. पणजी कसिनोवर खेळतात ना, तर तिकडे जरा पहिला जाऊन येतो आणि बघूया जिथे फिरता येईल तिथे तुम्हाला व्हिडिओ बघायला मिळेलच. तर चला, बघू शकता हे पणजी, जिथे कसिनो खेळतात. आतमध्ये मोठे मोठे बोटी लागतात ना, त्या बोटीमध्ये आतमध्ये कसिनो चालतात. रात्रीचं दृश्य बघण्यासारखं असतं. आतमध्ये लाईटिंग वगैरे असते. ह्या ज्या मोठ्या मोठ्या बोटी बनवल्यात आतमध्ये आर्टिफिशियल, त्याच्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये कसिनो चालतो. कसिनो बघू शकता. आणि हे बघा तुम्ही दृश्य, हा पणजीचा ब्रिज आहे. जवळ आलोय मी पणजी कसिनो येथे. ते तुम्हाला आता जवळून दृश्य दाखवतो मी. किती भारी वाटते म्हणजे इतक्या जवळून बघायला. आपण ऐकलं होतं आणि व्हिडिओमध्ये वगैरे बघितलं होतं, पणजीमध्ये जे मोठ्या प्रमाणामध्ये कसिनो चालतात ते तुम्हाला मी दाखवतो. रात्रीचं दृश्य खूप भारी असतं, लाईटिंग वगैरे असते. मी रात्रीचं एकदा आलो होतो, पण तेव्हा व्हिडिओ नाही काढला, पण आता दिवसा तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो मी. बिग डॅडी आपण तिथं पण बघितला होता तो कसिनो. आता हा इथे आहे. समोर पणजीचा ब्रिज आहे.
तर बघू शकता तुम्ही, मी पण बऱ्याच वर्षांनी आलो आहे. एकदा रात्रीचं आलो होतो, पण रात्रीचं दृश्य खूप भारी असतं बघायला, लाईटिंग वगैरे असते. तर आता बघू शकता इथे आजूबाजूचा नजारा. मी बाईक तिकडे पार्क केले, हा वरती पाय करून बघतोय कसा तो. अशा प्रकारे हे पणजीचं दृश्य आहे मित्रांनो. हे तुम्हाला दाखवण्यासाठी इथपर्यंत आलोय. मला आता जायचं आहे दुसऱ्या ठिकाणी परत. तर काय बघायला मिळतं तुम्हाला नक्कीच व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार आहे मी. या अशा प्रायव्हेट बसेस चालतात बघा. आता मला बसची गरज नाही आहे, गरज नाही. बाईक रेंटवरती मिळाली आहे, म्हणजे मला जिथे जायचं आहे तिथं मी फिरू शकतो. पेट्रोल टाकलेलं आहे, तर बघूया. आणि पाऊस नाही मुळं फिरायला मिळतंय, पाऊस नाही आहे तर. पाऊस असतं तर मुश्किल आहे फिरायला मिळणं. बघू शकता, मग भारी वाटतं यार मित्रांनो. तर आपल्याला इकडचं काय समजत नाही आहे, म्हणजे पार्किंग कुठे आहे काय नाही. तिथे जास्त बाईक दिसला तिथं बाईक पार्क केल्याने आलोय मी. ते रात्रीची रहदारी भरपूर असते आणि विकेंडमध्ये वगैरे आलात ना इथे फुल असतं, गर्दीच असते जास्त. शनिवार रविवार किंवा सीझनला तुम्ही आलात ना. इकडे मार्केट आहे, मच्छी मार्केट. वेगवेगळ्या प्रकारच्या मच्छी आहेत इथे. बहुतेक आतमध्ये मच्छी मार्केटच आहे मित्रांनो. हा बघू शकता पणजी ब्रिज, त्याच्या खाली जो आहे तो जुना ब्रिज आहे आणि वरती बांधलाय तो नवीन आहे. हे बघू शकता गोवा 1964 पासून हे बाहेर आहे. बघा ओल्ड गोवा.
आता मित्रांनो, पणजीच्या मी दुसऱ्या ठिकाणी आलो आहे. इथे हे खूप मोठं चर्च फेमस आहे, पणजी चर्च, कारण इथे बरेच लोक येतात फिरायला, बघायला या चर्चला. तर ते पणजी कसिनो तुम्ही बघितलाच असेल. तिथून मी थोडा फिरून आल्यानंतर मी आता तुम्हाला हे चर्च दाखवतो. हे खूप मोठं चर्च फेमस आहे, पणजी चर्च बोलतात त्याला. हे मी चर्च तुम्हाला दाखवतोय कारण क्रिसमसच्या वेळी, न्यू इयरच्या वेळी बरीच गर्दी होते इथे. तुम्हाला चर्च दाखवतो आणि आजूबाजूचा एरियासुद्धा दाखवतो तुम्हाला. हे बघू शकता. आणि इथून समोर आलात ना, त्याच्या समोरच हे पणजी चर्च आहे. मी तुम्हाला लांबून सुद्धा व्ह्यू दाखवतो त्याचा. खूप मोठा चर्च आहे. आतमध्ये जायला अलाउड आहे, पण मी जातो आतमध्ये आणि तुम्हाला आतून व्ह्यू दाखवतो कसा आहे चर्चचा. बघा, वेळेत आलोय. चर्चचा घंटा सुद्धा वाजलाय. खूप मोठं चर्च आहे. हे चर्चचं नाव आहे. अशा प्रकारे हा आजूबाजूचा व्ह्यू आहे मित्रांनो. बघा किती भारी वाटते. पाऊस येईल बहुतेक. आपल्याला कधी यायला मिळत नाही सारखं सारखं, तर आलोय तर चला आपण बघायचा प्रयत्न करूया. बाईक रेंटने घेतलेला आहे, तर त्याचा पुरेपूर फायदा घ्यायचा आहे. भारी वाटतो. बघा, पणजी चर्च आहे आणि आजूबाजूचा एरिया पण बघू शकता तुम्ही.
चला, आणि हा आजचा दिवसाचा एक छोटासाच व्हिडिओ होता. दुसऱ्या ठिकाणी जर गेलो तर त्याचा व्हिडिओ दुसरा होणार. आणि व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, शेअर करा.